हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. जेवणात जेवणासोबत मस्त असे चटपटीत आपण आज लसूण चटणी पाहणार आहोत. लसूण चटणी म्हणा, ठेचा म्हणा, तोंडाची चव वाढवण्यासाठी मस्त अगदी छान ही अगदी पाच मिनिटात चटणी तयार होते. पहा, यासाठी लागणारं साहित्य लसूण घेतले एक दोन तीन गड्डी सोलून छान असा. गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलं आहे. तेल पण मस्त असं गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये हा सोलून घेतलेला लसूण छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. पहा, छान असा लसूण आपण फ्राय करून घेतला. पाहू शकता तुम्ही, त्याचा कलर छान असा चेंज झालेला आहे मस्त. चला तर लसूण छान असा फ्राय झाला, काढून घेऊया. आता याच तेलामध्ये आपण एक मोठा कांदा चिरलेला ॲड करूया. त्यानंतर एक चार ओल्या मिरच्या तर छान ह्याला आपण तेलावर छान परतून घेऊया. पहा, मिरची कांदा छान असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये थोडंसं आपण जिरा ॲड करूया. एक अर्धा चम्मच जिरा आहे. त्यानंतर थोडीशी हळद, एक अर्धा चम्मच हळद, मीठ चवीप्रमाणे आणि एक एक चम्मच लाल तिखट. आता छान सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर कोथिंबीर आणि आपण लसूण फ्राय केलेला लसूण आता छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर दोन कैरीचे तुकडे ॲड करूया. छान याला एक मिनिटभर परतून घेऊया. गॅस बंद करून टाकूया. अच्छा, सर्व मसाला छान असा परतलेला आहे. आता याला तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये छान असं फिरवून घ्या. मस्त आपली चटणी तयार होते. आता याला आपण थंड करून घेऊया आणि मिक्सरला फिरवून घेऊया. आपण सर्व मसाला थंड करून मिक्सरच्या भांड्यात ॲड केलेला आहे. आता हे छान मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, मस्त आपण छान असं मिक्सरला फिरवून घेतलं. पाहू शकता तुम्ही, मस्त छान आपली चटणी तयार झालेली आहे. चला तर काढून घेऊया. पहा, तयार झालेली आहे चटणी मस्त अगदी छान अशी आपण भाताबरोबर सर्व केलेली आहे. पहा, एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की चटणी ट्राय करा, खूप टेस्टी लागते आणि अगदी पाच मिनिटात तयार होते ही चटणी. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.